हाय हॅलो सर्वांना, मी Nita Ghongade Recipe ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज recipe अशी मस्त झणझणीत गावरान पद्धतीने मटण रस्सा आज करणार आहे. तर बघा, कमीत कमी मसाला मी टाकून ही भाजी बनवणार आहे. तर चला आपण recipe ला आपल्या सुरुवात करूया. सुटला ना तुमच्या तोंडाला पण पाणी? तर चला आपण मस्त असं मटण रस्सा recipe आज करून दाखवूया. चला तर चला आता पीठ वगैरे मळून घेते आणि ते मटण आणलेलं आहे मस्त असं छान मटण ताजं ताजं. इथे मी जी चरबी होती ती बाजूला कट करून धुवून स्वच्छ करून ठेवली. आता हे मटण 4-5 पाण्याने मी धुवून घेतलं. याच्यामध्ये 2-3 चमच हळद आणि मीठ टाकलं आणि कोणतेही चिकन मटण असो त्याच्यामध्ये हळद थोडी जास्त टाकायची, कारण कोणतेही नॉनव्हेज पदार्थ निर्जंतुक होण्यासाठी हळद थोडी जास्तच वापरायची. तर इथं झाले 15-20 मिनटं. वेळ जर जास्त असेल तुम्हाला अगोदर चांगला अर्धा तास ठेवून घ्यायचा. तर या कुकरमध्ये आता तेल टाकले मोठं 1 चमच आणि जे आपण चरबी धुवून स्वच्छ करून हळद मीठ लावून ठेवलेली होती आता ते मी या कुकरमध्ये टाकणार आहे. तर छान फुलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी फुललेली आहे चरबी. तर याच्यानंतर मी आता याच्यामध्ये एक कांदा कट करून घेतला, तर ते पण याच्यामध्ये टाकणार आहे. तर बघू शकता आता मस्त असा कांदा आपल्याला एकदम करपू द्यायचा नाही, थोडंसं लालसर होऊ द्यायचा. आणि याच्यानंतर जे आपण मटणाला हळद मीठ लावून ठेवलं होतं तर ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि बघू शकता, कारण मी मटण कुकरमध्येच शिजवून घेणार आहे आज, कारण थोडा वेळ जास्त लागतो ना, तर त्याच्यामुळं. तर हे बघू शकता मस्त असं त्याचं अंगचंच पाणी त्याला सुटलेलं आहे. आणि कधी मटण चिकन त्याला अंगचंच पाणी सुटू द्यायचं, डायरेक्ट पाणी टाकायचं नाही, कारण डायरेक्ट पाणी जर टाकलं ना तर आपल्या मटणाची म्हणजे जी चव आहे ती सगळी बिघडून जाते. त्याच्यामुळे त्याला अंगचंच पाणी सुटू द्यायचं. याच्यानंतर जे मी कढईमध्ये पाणी गरम करून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आता मी तुम्हाला मसाले काय काय वापरणार आहे ते सांगणार आहे. तर इथे मी खोबरं घेतले अंदाजे थोडासा अर्धासा तुकडा जो पूर्ण येतो ना त्याचा अर्धा तुकडा घेतला आहे मी. 2 मोठे कांदे घेतले, एक टोमॅटो घेतला, कोथिंबीर घेतली, अद्रक घेतली आणि एक मोठा असा गठ्ठा लसूणचा घेतला. तर या कढईमध्ये आता मी हे 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहे. ते आता छान असे लालसर होऊन थोडेसे काळपट होऊ द्यायचे, कारण टेस्ट खूप छान लागते मटणाची. तर हे बघू शकता या पद्धतीने मी कांदा असा छान असा लाल होऊ दिला आणि त्याच्यानंतर मी खोबरं भाजून घेतलं. आता याच्यानंतर मी टोमॅटो आणि लसूण पण भाजून घेतला. आता हे सगळं मसाला असा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. हे बघू शकता मी आता थंड होण्याला थोडंसं बाजूला ठेवला होता. आता हे सगळे जे मसाले आहेत ना जे आपण भाजून घेतले होते ते आता मी मिक्सरला थोडं थोडं पाणी करून बारीक करून घेणार आहे. इकडं चपात्या पण माझ्या झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त असं बारीक असं मी वाटण करून घेतलं. थोडंसं मटण थोडं जास्त वाटलं म्हणून मी साईडला थोडंसं अर्धा काढून ठेवलं. तर चला आता आपण सुके मसाले, ते 2 चमच लाल तिखट टाकले, 2 चमच गरम मसाला टाकला जो घरगुती मसाला आहे तो. आणि याच्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमच कांदा लसूण मसाला टाकला. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकू शकता. आणि याच्यानंतर हे बघू शकता, एक चम्मच फक्त कांदा लसूण मसाला आणि हळद थोडी जास्त टाकली ना आपण, त्याच्यामुळे हळद मी तर थोडीशी कमी टाकते. आणि मटन ग्रेव्ही मसाला आहे आणि आपल्या मटणाला ना चव खूप छान येते. ते सगळे मसाले मी सुके मसाले एकत्र केले आणि आपण जो आपण मिक्सरमधून काढून घेतला होता कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर, तर तो छान असा परतून घेतला मी तेल सुटेपर्यंत. याच्यानंतर जो आपले सुके मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आणि याच्यानंतर मटण टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तर जेवढी ग्रेव्ही लागेल, जेवढ्या म्हणजे आपल्या फॅमिली मेंबर आहेत त्याच्यानुसार मस्त असा रस्सा करायचा. तर जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पण छान लागत नाही, मीडियम थोडंसं छान लागतो. तर याच्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकले मी आणि याला मस्त अशा एखाद्या दोन उकळ्या छान येऊ द्यायचा. आणि बघू शकता मस्त एक उकळी आलेली आहे आणि वास इथं मस्त येतोय ना. आणि जास्त कोणी कोणी खूप मसाले वापरते, फूल, धने, हे ते ते काय काय वापरतात. तर मी कमीत कमीत मसाल्यामध्ये भाजी बनवलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला आता जेवण करून घेऊया. तर मस्त असं ताटामध्ये असं मस्त प्लेटमध्ये मटण घेतले, पोळी घेतली, सोबत लिंबू, कांदा आणि भात. तर चला आजची recipe कशी वाटली नक्की सांगा.